मित्रांनो, सर्वप्रथम तर नमस्कार. मी तुम्हाला सांगणार आहे की RTE चा फॉर्म कशा प्रकारे आपल्याला ऑनलाईन भरता येईल. तर आपल्याला गुगल क्रोममध्ये जायचं, तिथं आपल्याला RTE search करायचे. त्याच्यानंतर पहिल्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचे. नंतर जे आहे ते ह्या 15 सूचना मित्रांनो वाचून घ्यायचं. तिथं आपण वेळ वाया घालणार नाही. हे हमीपत्र आहे, हे हमीपत्र आपल्याला नंतर लागणार आहे, आता लागणार नाही. आता कुठले डॉक्युमेंट आपल्याला जे आहे ते लागत नाही. अर्जाची स्थिती आपल्याला इथे पाहता येते, लॉटरी माहिती. अशा प्रकारच्या ह्या 15 सूचना तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो ह्या सूचना वाचून घेतल्यानंतर आपल्याला करायचं आहे ऑनलाईन ॲडमिशनवर क्लिक. त्यानंतर मित्रांनो आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. पहिला आपण एक अर्ज भरलेला आहे. मित्रांनो पुन्हा एक काळजी घ्यायची, दिव्यांग बालकाचा अर्ज भरताना जे आहे ते पालकांनी चिल्ड डिसेबिलिटी येसवर क्लिक करायचे. जे ऑप्शन इथे आहे हे बघा, चिल्ड डिसेबिलिटी येस, ज्यांचे पालक या बालक त्या पालकाचे बालक आपण लावले. नंतर दिव्यांग बालकाचा अर्ज भरताना क्लिक केले, बघा अभिजित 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 आयफोन अशा प्रकारचे जे नावं आहेत याच्यामध्ये अशी एक सुद्धा स्पेलिंग सुद्धा मिस्टेक झाली नाही पाहिजे मित्रांनो. अशा सर्व शक्यता ज्या आहेत सिस्टीममध्ये शोधून तो फॉर्म जो आहे ते वगळून टाकण्यात येईल. चेकलिस्ट, डेट ऑफ बर्थ, बालकाचे पहिले नाव, वडिलांचे नाव, आडनाव आणि आईचे नाव अशा प्रकारे आपल्याला टाकायचे. तर आता इथे टाकायचे आपल्याला प्रथम आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा आपण सिलेक्ट करून घेऊ. हा जिल्हा आहे. लास्ट सरनेम टाकायचं आहे आपल्याला. मी फॉर्म भरून घेतो मित्रांनो, सगळा क्लिअर करतो, म्हणजे ही डिटेल भरून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे हा अर्ज भरून घ्यायचा आहे. रोकडे रोशनी बाबासाहेब आपण नाव टाकलेलं, लास्ट नेम रोकडे, फर्स्ट नेम रोशनी बाबासाहेब मिडल नेम म्हणजे वडिलाचं नाव. चिल्डचे डेट ऑफ बर्थ टाकलेले आहे 21/8/2019. अशा प्रकारे म्हणजे तुमचं म्हणजे तुमच्या बालकाचं जे काही वय असेल ते इथं दाखवतो. त्यानंतर कॅप्चा कोड भरून घ्यायचा आणि रजिस्टर बटनावर क्लिक करायचे. रजिस्टरवर क्लिक केल्यावर हे बघा, your application number generated successful and password send on register mobile number. तर आता याचा जे आहे ते आपल्याला एक पासवर्ड आणि अर्ज नंबर केलेला आहे. तो अर्ज नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे कॉपी करायचा, पेस्ट करून टाकायचा. त्यानंतर आपल्याला पासवर्ड इथे जनरेट करायचा आहे. तर आपल्याला तिथून अशा प्रकारे मित्रांनो लॉगिनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर जे आहे ते आपल्याला पासवर्ड बदला ऑप्शन आहे अशा प्रकारे. तर आता आपल्याला पासवर्ड जे आहे ते बदलून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण आता कॅप्चा फिल ओल्ड पासवर्ड इथे टाकला आहे आणि न्यू पासवर्ड रिटाईप केला. न्यू पासवर्ड तर आता हा आपल्याला सबमिट करून घ्यायचा. अशा प्रकारे password update successfully okay click करायचे आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड जे आहे तो सबमिट झालेला आहे सक्सेसफुली. इथं जे आहे ते आपल्याला तो अर्ज टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या इथे पासवर्ड टाकून घ्यायचा.
अशा प्रकारे कॅप्चा भरायचा X552PH. Log इनवर आपल्याला क्लिक करायचं. अशा प्रकारे आता जो आहे तो अर्ज लॉग इन होणार आहे. आणि इथं आपल्याला सेव्ह करून घ्यायचं ते घ्यायचं आहे. सेव्ह करून घ्यायचं. सेव्ह करून घेणं अति महत्त्वाचं आहे, कारण पासवर्ड आपल्याला लक्षात राहत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे फॉर्म भरून घेतलेला आहे. आपल्याला नोटपॅडमधून जे आहे ते मराठीमध्ये टाईप करून कॉपी पेस्ट इथं करायचं आहे, कारण की इथे मराठीमध्ये टाईप होत नाही. तर इथं आपण जनरल केलेलं आहे, जनरल फिमेल. त्यानंतर आपण हे सगळं भरलं आहे, मेल फिमेल केलं आहे, जानेवारी मंथ केले, इथं सेव्ह पण केले. सेव्ह क्लिक केल्यानंतर चिल्ड डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली पण सुद्धा झाले. आणि save edit address, save edit Google ॲड्रेसवर आता आपल्याला क्लिक करायचं आहे. हा ॲड्रेस जो आहे तो आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जव्हारच्या कुठे गेला उलटीमध्ये इथे घ्यायचा मॅप. थोडं इथं घ्यायचं आहे ॲड्रेस, आणि जे आहे ते आहे जव्हार, आपला ॲड्रेस आहे. ते आपण हा ॲड्रेस केलेला आहे इथं. आणि इथं जे आपल्याला आहेत आता लॅटिट्यूड लॉंगिट्यूड जे आहे ते ॲटोमॅटिक भेटणार आहे, त्यामुळे आपल्याला सेव्ह अँड अपडेटवर क्लिक करायचं आहे. Google address updated successfully, the form will close now if you can click OK button. Okay केल्यानंतर मित्रांनो आता हे जे आहे ते आपण ओके झालेलं आहे. तिथे आपल्याला लॅटिट्यूड लँग्वेज सिलेक्ट केले आपण, तर त्याला सेव्ह करायचं आणि त्यानंतर आपल्याला जायचं समोर दुसऱ्या पेजवर ॲप्लिकेशन फॉर्म. इथं आपल्याला करायचे सिनियर KG first year, त्यानंतर आपल्याला करायचे हिंदू, त्यानंतर जनरल आणि मग आधार कार्डचा नंबर आपल्याला टाकायचा आहे इथं. तर मित्रांनो आता आपण इथं हे सगळं भरून घेतले. आपल्याला ॲड्रेस प्रूफ येस करायचं आहे, बर्थ सर्टिफिकेट जे आहे ते येस करायचे आणि इन्कम सर्टिफिकेटसुद्धा जे आहे ते येस करायचे आणि आपल्याला सेव्हवर क्लिक करायचे. ॲप्लिकेशन सेव्ह सक्सेसफुली झाल्यावर आपल्याला जे आहे ते स्कूल सिलेक्शनवर जायचं मित्रांनो. नंतर विदिन 1 किलोमीटरमध्ये कुठलीही शाळा नाही आणि आता आपल्याला विदिन 3 किलोमीटरमध्ये बघायचं.
क्या उसको समझा रही? तर मित्रांनो, कदाचित आपण जे आहे ते senior KG 1 year before first standard निवडल्यामुळं येत नसावं बहुतेक. वन स्टँडर्ड करून टाकू आणि सेव्ह करू. सेव्ह झाल्याबरोबर आता आपल्याला स्कूल सिलेक्शनवर जायचं. त्यामध्ये जे बघायचं आता शाळा येते का नाही आली. आता आले मित्रांनो शाळा पहिलीला न्यू इंग्लिश स्कूल जिंतूर, 13 वॅकन्सीज आहेत न्यू इंग्लिश स्कूल. त्यानंतर 3 किलोमीटरच्या सगळ्या शाळा आहेत. Vidyavalley English school Jintur, Orchid International, New Era English school Jintur. त्यानंतर आपल्याला करायचं सेव्ह, ओकेवर करायचं क्लिक. आपल्याला आता इथे बघायचं इथे किती शाळा मिळतात आपल्याला. जिंतूरवर क्लिक करायचं, आपल्याला बोर्डीकर पोद्दार लर्न करायचं जे आहे ते सेव्ह करायचं. अशा प्रकारे मित्रांनो सेव्ह केल्यानंतर आपल्याला दुसरी शाळा निवडायची. झाले लेट कांताराव, सेव्ह करायचं, ओके करायचं. नंतर लेट कांताराव झाल्यावरती ही भोगावची एक निवडायची आपल्याला शाळा. प्रकारे आपण शाळा निवडायची. 9 किलोमीटरची जरा कट करून टाकूया आपण. साईज घेऊया. त्यानंतर विद्यापीठ इंग्लिश स्कूल बलसाची घेतो. 12 मोनालिसा या 4 आणि त्या 3 7 शाळा ज्या आहेत आपण निवडल्या. सेवच करीत राहायचं मित्रांनो. त्यानंतर वीरा तर आले आता आपल्याला विद्यापीठ नाही घेतलं. अशा प्रकारे आपण 9 असल्यामुळे आपण ते निवडत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला अर्ज झाल्याच्यानंतर आपल्याला सेव्ह करून घ्यायचे. सेव्ह करून घेतल्यानंतर आपल्याला फॉर्म सबमिशन करायचे. त्यानंतर आपला RTEचा फॉर्म द्यायचा आता सक्सेसफुली अशा प्रकारे भरून टाकायचा आपण.
जे आपल्याला जे आहे ते कन्फर्म अँड सबमिटवर क्लिक करायचे, ओके करायचे. त्याच्यानंतर application is confirm now, you can not आणि चेंज, ओके. आता जे आहे ते आपलं ॲप्लिकेशन कन्फर्म झालेलं आहे. हे बघा, इथं कन्फर्म नाव आलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपलं काही नंतर काही क्षण काही व्हिडिओ मी करतो अपलोड थोड्या वेळाने. तर पूर्ण अर्ज जे आहे ते आपला झालेला आहे. आता लॉगआउट बटनावर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर आधी आपण काय करू, पावती घेऊ, म्हणजे कसं आपल्याला एक PDF जर आलं नंतर सोपं जातं. सेव्ह केलं PDF आता आपण. तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.